ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. महिलेचा हात हातात धरून लज्जा उत्पन्न होण्याजोगे कृत्य करून महिलेचा विनयभंग.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
दिनांक 19 मार्च 2025 रोजी 2:30च्या सुमारास पीडित महिलेने लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 134/2025 BNS कलम 74, 78, 115 2, 352, 351 2 दाखल केला आहे. 17 मार्च रोजी 4च्या सुमारास हा गुन्हा घडल्याचे उघडकीस आले आहे. आरोपीचे नाव अजय दिलीप भोसले असून वय 32 वर्षे, राहणार कोरेगाव मूळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे. सदर विनयभंगाच्या गुन्ह्याचे दोषारोपपत्र 24 तासाच्या आत माननीय न्यायालयात दाखल करण्यात आले. यातील आरोपी याने पीडित महिलेचा हात हातामध्ये धरून तू मला सोडून जाऊ नकोस, तू मला खूप आवडतेस, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, माझ्याशी प्रेमसंबंध ठेव असे म्हणून फिर्यादी यांच्या मनास लज्जा उत्पन्न होण्याजोगे कृत्य करून विनयभंग केलाय. सदर वेळी पीडित महिलेने आरोपीचा हात झटकून त्यास धक्का दिला. त्याचा राग आल्याने आरोपीने पीडित महिलेस मारहाण करून शिवीगाळ करून धमकी दिली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले व सदर गुन्ह्याचा संपूर्ण तपास 24 तासांच्या आत पूर्ण करून आरोपीस माननीय न्यायालयात दोषारोप पत्रासह हजर केले. माननीय न्यायालयाने दोषारोपपत्र स्वीकारून आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दाखल गुन्ह्याचा RCC number 1411/2025 असा आहे. तपास अधिकारी सर्जेराव बोबडे, पोलीस उपनिरीक्षक, मदतनीस पोलीस शिपाई 8636 किशोर कुलकर्णी, आदरपूर्वक राजेंद्र पनाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणी काळभोर police station, Pune. Maharashtra police news 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.